दहशतवादाला पोसणाऱ्या आणि जगाला अर्थव्यवस्था टिकवण्यासाठी भीक मागणाऱ्या पाकिस्ताननं सीमावर्ती भागात कुरापती सुरूच ठेवल्यात. दहा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या दिवशी जम्मूतल्या प्रसिद्ध शंभू मंदिरासारख्या प्रार्थनास्थळांना आणि निवासी भागांना पाकिस्तानकडून टार्गेट करण्यात आलंय. पाकिस्ताननं या सीमावर्ती भागांमध्ये रात्रीपासून अनेक सशस्त्र ड्रोन पाठवलेत, ज्याला भारतीय लष्कराकडून सुद्धा चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. ज्यामुळे खरं तर पाकिस्तानकडून भारतीय सामान्य नागरिक आणि धार्मिक स्थळांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. भारतीय सैन्य अत्याधुनिक शस्त्रसामग्रीच्या सहाय्यानं पाकिस्तानातील एअरबेस, रडार सिस्टीम यांना टार्गेट करतंय. भारताकडून सामान्य नागरिकांना म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना लक्ष्य केलं जात नाहीये, पण तिकडे पाकिस्तान मात्र नागरी विमानांआडून आणि सीमावर्ती भागात शस्त्रसंधीचं उल्लंघन करून सामान्य भारतीय नागरिकांना लक्ष्य करत असल्याचा दावा भारतीय लष्करानं केलाय.
Pakistan continues with its execrable and wanton uh, campaign of targeting civilians and civilian infrastructure, especially in the states of Jammu and Kashmir and Punjab. Uh, there is also on its part a consistent attempt to sow discord between communities uh, in India.
तरी भारतीय सशस्त्र दल हे सतर्क आहे आणि राष्ट्राच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे, असं भारतीय लष्करानं आज पुन्हा एकदा ठणकावून सांगितलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.